जसं दिलंय त्याच्यामध्ये देवाचे आभार व्यक्त करायचे की देवा जे दिलंय ना त्याच्यापेक्षा काही कमी नाही. कारण एक कवी आहे बघा, तो कवी म्हणतो, जब आप दुखी हो, कि जब आप दुखी हो तो एक बात याद रखना. वो कवि कहता है कि जब आप दुखी हो तो एक बात हमेशा याद रखना, अगर कभी जीवन में अहंकार आ जाए, अभिमान आ जाए, तो वो कवि कहता है कि अभिमान किस बात का कर रहा है तू ए बंदे, कि अभिमान किस बात का कर रहा है तू ए बंदे, खुद को देख तो बहुत लोग तुझसे भी आगे गए हैं. कि अगर खुद को देख ले तो बहुत लोग तुझसे आगे हैं, पर कभी पीछे भी देखा कर, बहुत लोगों से तू आगे भी है. कि कभी खुद को भी देख ले, बहुत लोगों से तू आगे भी है. याचा अर्थ असा आहे, जेव्हा तुम्हाला दुःखी व्हायचं असेल, दुःखी व्हायचं एक यंत्र आहे. तुमच्यापेक्षा श्रीमंत लोक आहेत का या जगात? माझ्यापेक्षाही श्रीमंत आहे, तुमच्या सगळ्यापेक्षा श्रीमंत आहे, हा विचार करायचा. ज्या वेळेला अहंकार येतो ना, कधी कधी वाटतं ना, अरे आपण सगळी धावपळ करतो संसाराची, ही पायरी चढली की ती चढतो, नंतर ही, अशा पायऱ्या चढत जातो आपण. आपण श्रीमंत आहे का अंबानी सुखी आहे बरं? आपण श्रीमंत आहेत की अंबानी श्रीमंत आहे? बोला ना. नाही हो, आपण आहे. अंबानी आहे. हा? मला सांगा, आपल्यापेक्षा अंबानी पुढे आहे, आपल्यापेक्षा अंबानी श्रीमंत आहे. मला सांगा, आपण गरीब आहे, पण कधीतरी आपल्यापेक्षा गरीब लोकांकडे पाहायचं. माणूस काय पाहतो? आपल्यापेक्षा उंच लोकांकडे पाहतो, नाही आपल्यापेक्षा गरीबाकडे पहा. रेल्वे स्टेशनवरचा भिकारी श्रीमंत आहे का आपण श्रीमंत आहे? आता बोला, कोण श्रीमंत आहे? आपण. याच समाधान मानायचं. माणूस पुढचं पाहतो, खरं आहे की नाही? माणूस पुढचं पाहतो, मागचं पाहायचं कधीतरी, कधीतरी खाली पाहायचं. त्या भिकाऱ्यापेक्षा तर आपली अवस्था बरी आहे ना. समाधान नाही हो माणसाला, माणसं समाधानी राहत नाही. जे आहे ज्या जसं आहे त्याच्या समाधानी राहत नाही. ऋषी म्हटले सगळं केलं आपण, पण समाधान नाही.
मग ते सगळे ऋषी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी आले ब्रह्मदेवाकडे. ब्रह्मदेव म्हटले, ऋषींनो खूप दिवसातून माझ्याकडे आला, असं काय काम तुमचं राहिलं? म्हणे तुम्ही सृष्टीचं सृजन करणारे आहात, पालन पोषण करवणारे आहात, धर्म सांगणारे आहात. आम्ही सगळे पुराण ऐकले पण आमच्या मनाला समाधान मिळालं. आम्हाला आणखी एक पुराण ऐकायचंय, पण ते पुराण असं पाहिजे ज्याच्यामध्ये प्रेम हवंय, भक्ती हवी. बघा बरं ऋषींचे शब्द काय हवे म्हटले? प्रेम आणि भक्ती. ज्ञान म्हटले का ऋषी? नाही, ज्ञान नाही. काय असलं पाहिजे त्या ग्रंथात? प्रेम आणि भक्ती. बस. कलियुगात हेच चालणार. कलियुगात लोक ज्ञानाचं नाही ऐकणार. ते होम हवन नसतं का, संस्कृत ते श्लोक म्हणायचे, हम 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 करीत राहायचं. नाही नाही, लोक ज्ञानाला नाही किंमत देत, लोकाला ते नाही आवडत. लोकाला भागवत का आवडते याचं कारण सांगू. भागवतामध्ये प्रेम निर्माण करणाऱ्या कथा आहेत, रस निर्माण करणाऱ्या कथा आहेत, भक्ती सांगणाऱ्या कथा आहेत. ज्ञानाला असं नाही किंमत नाही, पण तेवढी किंमत नाही, कारण पहिले ज्ञानाला किंमत होती, आज नाही उद्या नाही राहणार. ज्ञान हे फक्त जीवनापुरतं हवंय, पण आध्यात्मिकाचा बोध जर जीवाला घ्यायचा असेल तर प्रेमशास्त्र फक्त भागवत आहे. कारण ज्ञान कसं आहे माहितीये का? तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा,
प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
हो प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
संत म्हणतात भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तय माझे, अभिमान नित्य नवा तय माझे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे. संत काय म्हणतात हो? भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, आम्हाला ज्ञान नको, आम्हाला काय दे फक्त बोला ना हो, भक्ती आणि प्रेम दे. एखादं बाळ रडत असेल बघा, छोटस बाळ, अं, नऊ दहा वर्षाचं बाळ असेल किंवा एक वर्षाचं बाळ असेल, ते रडत असेल आणि रडल्यानंतर त्याची आई त्याच्या समोर अशी उभा असेल, त्याला त्या बाळाला जर आईच्या कडेला बसायचं असेल ते कसं हात करतं बरं? अशी वरती हात करतो. आई त्याला चॉकलेट देते आणि म्हणते चॉकलेट घे, बिस्किट घे, ते कसं करतं? फक्त असं करतं. ते काय म्हणतं, मला हे काहीच नको, मला फक्त तू आहे, मला फक्त तू हवी, मला फक्त तुझ्या कडेला बसवायचंय. त्या बाळासमोर किती प्रॉपर्टी ठेवल्यानंतर ते म्हणेल बरं मला आईच्या कडेला नाही बसवायचं? नाही ना, किती प्रॉपर्टी ठेवा, त्याला काहीच नको असतं. सोनं जरी दिलं तर ते म्हणे ते तुलाच राहू दे, मला आईच्या कडेला बसवायचंय, हे की नाही? तसं संत म्हणतात देवा काहीच नको, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, काही नको आम्हाला, फक्त भक्ती आणि प्रेम दे. ते ऋषी म्हणतात ब्रह्मदेवाला, देवा मला फक्त आणि फक्त प्रेम भक्ती हवी, असं एखादा ग्रंथ सांगा. म्हणे ती कथा तर फक्त भागवत कथाच आहे म्हणे. हे बघा, कारण कसं आहे, शिव महापुराण कथा ही निवडली तर तिच्यामध्ये अत्यंत कूट कथा आहे, ती अत्यंत कूट. सांगणाऱ्याला सुद्धा असं थोडं लक्ष ठेवावं लागतं की नाही अरे थोडं जपून, आणि ऐकणाऱ्याचं थोडंसं लक्ष इकडे तिकडे झालं तेवढे कट्टर श्रोते राहिले नाही बाबा, बरोबर की नाही? कारण श्रोते निघलेत असे आजचे, कुणी आलं का त्याच्याकडे पाहणार, बाई त्या बाईनं कोणत्या रंगाची साडी घातली, लई शोभून दिसते आता मकर संक्रांत काय झालं, हा दीदी बोलतायत.
म्हणजे श्रोते कसे निघले? लक्ष विचलित राहणारे. मग लक्ष विचलित झालं की शिवमहापुराण डोक्यावरून जाते, डोक्यावरून गेली की कळत नाही. रामायण कथा घेतली तर त्याच्यात नुसतं दुःखच आहे. सुख किती दिवस आहे कथेच्या? फक्त एक ते दोन दिवस. त्यानंतर मग जन्माला येणं, बालपण झालं, मोठे झाले रे झाले, दुःखच दुःख. मग तो वनवास, मग ते परत बी येणं अयोध्येमध्ये, मग सीता मातेचा लोकांना स्वीकार न करता रामायण कथा ऐकून येत आपण. दुःख आहे रामकथेमध्ये, पण प्रेम आणि भक्ती फक्त भागवतात. तर ब्रह्मदेव म्हटले भागवत कथा अशी जी तुम्हाला समाधान देईल, ज्या कथेमध्ये प्रेम आहे, भक्ती आहे. ब्रह्मदेव म्हटले ऋषींना तुम्ही चिंता करू नका, मी तुमच्या पाठीमागे एक चक्र पाठवतो, त्या चक्राच्या पाठीमागे तुम्ही जायचंय. ब्रह्मदेवाने आपल्या हातातलं एक चक्र पाठवलं, ते चक्र गर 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 फिरत नैमिष अरण्यामध्ये येऊन थांबलं. त्या चक्राचं नाव होतं मनोमय चक्र. कोणतं? मनोमय चक्र. ते चक्र आलं आणि ते एका अरण्यात थांबलं. त्या अरण्याचं नाव आहे नैमिष अरण्य. काय नाव? नैमिष अरण्य. त्या अरण्याला नैमिष शब्द का दिला माहितीये? नैमिष म्हणजे काय? एक बघा, थोडस लक्ष द्या, तुम्हाला समजून सांगते. एक तास, एक तासाच्याही खालचा वेळ कोणता असतो? दीड तास. थोडं थोडं कमी करीत चालायचं. एक तास, दीड तास, दीड तासाच्या खाली घ्यायची, थोडं पाच मिनिटं घ्यायची, थोडं कट करीत राहायचं. पाच मिनिटं घेतली, पाच मिनिटाच्याही कमी वेळ सेकंद, बरोबर की नाही? बोलणं कळतंय ना तुम्हाला? तास, मिनिट आणि सेकंद. सेकंदापेक्षा कमी वेळ आहे का? नाही. कसं आहे? तास, मिनिट आणि सेकंद हे तीन घड्याळाच्या काटेमध्ये हे तीन वेळ आपण बघितले, पण सेकंदापेक्षाही कमी वेळ फक्त नैमिषाला आहे. नैमिष म्हणजे डोळ्याची पापणी झाकायला किती वेळ लागतो? सेकंद नाही हो, सेकंदापेक्षाही कमी, सेकंदापेक्षाही कमी डोळ्याची पापणी झाकायला वेळ लागतो ना, त्या वेळेला म्हटलं जातं नैमिष. काय म्हटलं जातं? निमिष, नैमिष. त्या अरण्याला आता नैमिष नाव का दिलं? तर डोळ्याची पापणी झाकणे इतका वेळ सुद्धा त्या अरण्यामध्ये पाप थांबत नव्हतं. कळतंय? म्हणजे एवढं पुण्य त्या अरण्यात व्हायचं.
आता आपण म्हटलो अरे या खोलीमध्ये कधी अंधारच राहत नाही, याचा अर्थ त्या खोलीमध्ये प्रकाश, अंधार नाही म्हणल्यावर प्रकाश आला, आणि प्रकाश म्हटल्यावर अंधार येतो का? असं कुठं ऐकलंय की की अंधार आणि प्रकाश एकत्र आला? नाही ना. जिथं अंधार आहे तिथं प्रकाश नाही, जिथं प्रकाश आहे तिथं अंधार नाही. त्या अरण्यामध्ये ज्या अर्थी एक नैमिष सुद्धा पाप थांबत नव्हतं, याचा अर्थ त्या अरण्यात पुण्य फार होत होतं, फार पुण्य. तिथं सेकंदाला यज्ञ व्हायचे, तासा तासाला लोक कितीतरी वेळा जप करायचं, शेकडो वेळा लोकांचं तिथं जप, योग, याग, क्रिया, धर्म सगळं सद्धर्म त्या अरण्यात व्हायचा. म्हणून त्या अरण्याला नाव दिलं तर नैमिषारण्य. तर ते अरण्य, त्या अरण्यामध्ये ते चक्र येऊन थांबलं. सगळे ऋषी मुनी तिथं आले. म्हणे अरे ब्रह्मदेवाने चक्र पाठवलं, चक्राच्या पाठीमागे आपण आलो सुद्धा, पण आपल्याला इथं कथा सांगणार कोण? वक्ता योग्य पाहिजे. काल मी तुम्हाला स्थानाबद्दल सांगितलं की कथा करायचं म्हटल्यावर स्थान योग्य पाहिजे, आज वक्ता योग्य पाहिजे तुम्हाला सांगायचंय. ते ऋषी म्हटले स्थान योग्य मिळालं आपल्याला, पण आता इथं कथा सांगणार कोण? आपल्यापैकी तर भागवत कथा कोणाला येत नाही म्हणे, सांगणार कोण? वक्ता योग्य पाहिजे. आता समजा मी उठले आणि मी म्हटले एखाद्या ताईला, आजी तुम्ही तुम्ही काय करा, मी इथून बसते, तुमच्या जागी येऊन बसते, तुम्ही उठा आणि इथं कथा सांगायला बसा, जमन का? किंवा तुम्ही उठा आणि इथं कथा सांगायला बसा, जमन का? नाही. वक्ता ठराविक असतो, वक्त्याची जागा श्रोता घेऊ शकत नाही, श्रोतीची जागा वक्ता घेऊ शकत नाही. मग आता ते ऋषी म्हटले आपल्यातलं तर कोणी नाही करू शकत, पण आपल्याला कथा कोण सांगणार? ब्रह्मदेवाने हे सांगितलंच नाही म्हणे, फक्त स्थान सांगितलं. त्या ठिकाणी एका महान ऋषी, प्रचंड ज्ञानी, प्रचंड अत्यंत ज्ञानी ऋषी, त्यांचं नाव होतं सूत महाराज. त्या सूत महाराजांचं तिथे आगमन झालं. बोलिये सूत महाराज की जय. सूत मुनी त्यांचं तिथं आगमन झालं. ऋषी म्हटले अरे हेच वाटतं ते आपल्याला भागवत कथा सांगणारे. मग त्या ऋषींना, सूत ऋषींना शौनकादी महामुनींनी आले, त्यांचं स्वागत केलं.
आणि त्यांना बसण्यासाठी स्थान केलं. आता स्थान कसं केलंय बघा, त्यांनी वाळू जमा केली. इकडे वाळू म्हणतात का, का माती? वाळू म्हणतात ना, म्हणजे ठोकर राहते थोडी, बांधकामासाठी आपण वापर करतो. ती वाळू जमा केली आणि त्याचा ढीग घातला, एका गोल ढीग घातला. कशासाठी? ऋषींना बसण्यासाठी. कारण तेव्हा काय असे गादी वगैरे भारी भारी नव्हतं, तक्के विक्के आमची आईश निघली. आता वाळू केली, एकत्र जमा केली आणि एका वाघाची शिकार केली. वाघाची शिकार कशासाठी केली? कातडीसाठी. मग त्याची जी वरची कातडी ती काढली आणि त्या वाळूवरती त्यांनी टाकली. अशा प्रकारे ऋषींना बसण्यासाठी आसन केलं. आता पहिले जंगल होते, जंगलामध्ये खाली दगड वगैरे घाण राहायची फार. तर ते ऋषी दगड्या खोऱ्या जिथं जागा भेटेल, कुणी दगडावर बसले, कुणी खाली मातीत बसले, जिथं जागा भेटेल तिथं बसले. कारण त्या ऋषीची संख्या होती अठ्ठ्याऐंशी हजार. ऋषींची ते स्तुती करू लागले. ते जे ऋषी होते अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी, आता ते सुद्धा काय कमी ज्ञानी नव्हते, कारण सगळे पुराण त्यांच्या मुखोद्गत होते. फक्त भागवत पुराण तेव्हा नवीनच लिहिलेलं होतं, त्यामुळे ते जास्त प्रचारित नव्हतं. सूत महाराज हे कथा सांगण्यासाठी आले आणि सूत महाराज म्हटले, ऋषींनो तुम्ही अत्यंत ज्ञानी आहात, तुम्हाला कोणती कथा सांगू? आता हे बघा, शास्त्रामध्ये आणि भागवतात उल्लेख आहे, शौनकादी जे महामुनी होते ते ज्ञानी तर होते, पण ते वयानं जास्त मोठे होते, वयानं जास्त मोठे होते. आणि जे सूत महाराज होते ते वयानं लहान होते. त्यांचं गणित कसं झालं, सूत महाराज झाले वयानं लहान आणि शौनकादी मुनी झाले मोठे. आज अर्थात वक्ता झाला वयानं लहान आणि श्रोते झाले ऐकणारे वयानं मोठे. आपलं तसंच झालं, सांगणारा वक्ता सोळा वर्षाचा आणि ऐकणारे काही काही ऐंशी पार केलेली. <laughs> बरोबर की नाही बाबा? पण हे बघा, वारकरी संप्रदायामध्ये राहत होता आपण, इथं वयाला किंमत नाही, इथं फक्त माणसाचं ज्ञान बघितलं जातं. ज्ञानोबा आहे माहिती तुम्हाला?